ग्रामीण भागामध्ये भोळ्या बाबड्या लोकांना फसवणं सोपं असतं, परंतु असं म्हटलं जातं की शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना फसवणं तितकंसं सोपं नाहीये, कारण ते शिकले सवरलेले असतात. मात्र हे शिकले सवरलेले लोक ज्यावेळेस एखाद्या भोंदू बाबाच्या आहारी जातात आणि तो म्हणेल तसंच वागतात, त्यावेळेस कीव कराशी वाटते. मोठी फसवणूक होते, इज्जतीवर प्रश्न येतो, आर्थिक लूट झालेली असते, त्यावेळेस या लोकांना कुठेतरी पोलीस स्टेशन आठवतं. मात्र याच्यामध्ये खरे दोषी कोण आहेत, खरी चूक कुणाची आहे हे पाहणं गरजेचं आहे. कारण पुढचा व्यक्ती त्याच वेळेस आपल्याला फसवतो ज्यावेळेस आपली फसवून घेण्याची तयारी असते. कारण भोंदू बाबा, जादूटोना, फकिरी ह्या जे सर्व गोष्टी आहेत, कुठेतरी मठात जाणे, कुठेतरी एखाद्या दर्ग्यावर जाऊन एखाद्या बाबाकडून फसवणूक करून घेणे, मठात जाऊन फसवणूक करून घेणे, याला जबाबदार तुम्ही आम्ही आहोत. कारण या गोष्टी आपण याला खतपाणी घालत आहोत, त्याच्यामुळे या वाढत आहेत. अशीच एक भयंकर घटना पुण्यातील सूसमध्ये आता घडलेली आहे. प्रस-, प्रसाद तामदार म्हणून हा एक भोंदू बाबा आहे. पुण्यातील सूसमध्ये राहणारा प्रसाद तामदार नावाचा हा व्यक्ती हा उच्च शिक्षित व्यक्ती. मात्र काही दिवसानंतर त्याने वडिलोपार्जित त्याच्या वडिलांनी जो काही मठ चालू केला होता, जे काही मला दिव्यशक्ती मिळाली असं सांगून जे काही लोकांनी सुरू केलं होतं ते त्यांनी त्याच्यामध्ये पुढे कंटिन्युटी केली. लोकांमध्ये तो असा भासवायचा की माझ्यामध्ये दिव्यशक्ती आहे, मला सर्व समजतं आणि मीच तुमचे अडीअडचणी दूर करणार आहे. त्याच्यामुळे आपलं माहेरघर हे सुद्धा त्यांनी आपल्या मठाला एक नाव दिलेलं होतं, म्हणजे जेणेकरून लोक यावात, आपली दुखणी, आपल्या अडीअडचणी सांगाव्यात आणि ह्या बाबाने त्या दूर कराव्यात. मात्र हा बाबा त्या लोकांसोबत इतके भयानक कृत्य करत होता, इतक्या भयानक गोष्टी करत होत्या की ज्यावेळेस हे सर्व समोर आलं ना, त्या सर्वांच्या पायाखालची माती सरकली. लोकांना हे समजत नव्हतं की नेमकं करावं काय. त्याच्यामुळे पंधरा जणांनी तर पोलीस स्टेशनमध्ये या तामदारच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. याच्यामध्ये महिला पण असू शकतायत, मात्र त्या आता हळूहळू पुढे येतील. हा नेमका भयानक प्रकार काय आहे, नेमकं काय घडलं आहे हे आता आपण जाणून घेऊया. तर प्रसाद तामदार नावाचा सूसमध्ये राहणारा, पुण्यातील सूसमध्ये राहणारा हा एक व्यक्ती, उच्च शिक्षित व्यक्ती, याने आपला एक मठ सुरू केला. त्या मठामध्ये तो भक्तांना बोलवायचा, भक्त जायचे आणि तो दिव्य शक्तीने त्या लोकांच्या त्यांच्या मनातल्या काही गोष्टी सांगायचा. लोकांना त्याच्यावर विश्वास बसला, लोक त्याच्यावर विश्वास ठेवू लागले, आपल्या अडीअडचणी, आपली दुखणी घेऊन त्यांच्याकडे जावं लागले. हे सर्व होत असताना तो प्रसाद तामदार गुपचूपपणे त्या लोकांचा मोबाईल मागून घ्यायचा, त्यांच्याकडून मोबाईल घ्यायचा आणि गुपचूपपणे त्याच्यामध्ये ॲप डाउनलोड करायचा. हे ॲप कोणतं आहे तर पालकांनी आपल्या मुलांवर वॉच ठेवण्यासाठी, लक्ष ठेवण्यासाठी एक ॲप येतं, तर तो ते ॲप त्याच्यामध्ये तो डाउनलोड करायचा आणि गुपचूपणे गुप्त पद्धतीने तो त्याचा ॲक्सेस सुद्धा स्वतःकडे घ्यायचा. त्याच्यामुळे ज्यावेळेस भक्त उठून त्यांच्यापासून घरी जायचा त्यावेळेस त्या ॲपमधले मायक्रोफोन आणि कॅमेरा याचा ॲक्सेस याच्याकडे असल्यामुळे तो काय करतोय, घरामध्ये कुठे जातोय, काय करतोय, कशा पद्धतीने वागतोय, काय बोलतोय, कोणाला भेटतोय आणि आपल्या पर्सनल लाईफमध्ये तो काय काय करतोय, आपल्या घरामध्ये काय करतोय, हे सर्वपणे तो बाबा ऐकायचा आणि पाहायचा. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस तो भक्त त्याच्याकडे जायचा त्यावेळेस बाबा त्याला सांगायचा की तू काल परवा असं असं केलं होतं, तुझ्यासोबत असं असं झालं होतं आणि हे असं असं आहे आणि तुला खूप मोठी अडचण येणार आहे, तू खूप मोठ्या अडचणी सापडणार आहे, मग तू मी सांगतो तसं कर. आपल्यासोबत जे काही घडलंय, आपण दोन तीन दिवसापूर्वी जे काही केलं ह्या बाबांना कसं माहिती, याच्यामुळे ते भक्त एकदम उत्साही व्हायचे आणि बाबांना खरंच दिव्य शक्ती लाभली आहे असं समजून त्या बाबा म्हणतील तसं ते वागायला सुरुवात करायचे. मग हा बाबा त्यांना विचित्र चाळे करायला लावायचा. एका तर चाळीस वर्षे बिल्डर सोबत त्यांनी अनैसर्गिक संबंध सुद्धा स्थापित केले फक्त याच ॲपच्या द्वारे. आणि याच ॲपमधून त्याला मला खूप कळतंय, तू परवा इथे गेला तिथे गेला, याच्याशी हे बोलला किंवा हे झालं, हे सर्व त्याला अशी भुरळ घातली. तो इतका त्याच्याकडे इन्स्पायर झाला आणि त्याच्यानंतर बाबा म्हणेल तेच करायला लागला. अक्षरशः दोन दिवस त्या माणसाला त्यांनी सांगितलं होतं की तू झोपायचं नाही आणि माझ्याकडे यायचं आणि निर्वस्त्र यायचं, अंगावर फक्त शॉल घ्यायची. तो त्यांच्याकडे तो बिल्डर गेला. बिचारा त्याची आड अडचणी असतील, त्याला वाटत होतं की आपण आर्थिक तंगीतून बाहेर निघावं किंवा आपल्या अडचणीतून बाहेर निघावं, त्यामुळे तो त्यांच्याकडे गेला. त्यांनी सांगितलं तसंच केलं. दोन दिवस झोपला नसल्याने बाबांनी समजा त्याला काही खायला दिले असेल किंवा तो झोपी गेला. झोपी गेल्यानंतर ज्यावेळेस त्याला जाग आली त्यावेळेस बाबा त्याच्यासोबत अनैसर्गिक कृत्य करत असताना त्याला दिसलं. मात्र तुझे जे गुन्हा आहेत, तुझ्या ज्या काही गोष्टी आहेत ते मी माझ्या स्वतःवर घेतोय आणि त्याच्यामुळे सर्व चाललंय आणि ह्याच्यातून तुला खूप मोठा फायदा होणार आहे असं म्हणून त्यांनी त्याची समजूत काढून त्याला त्याच्या दुष्कृत्यामध्ये सामील करून घेतले. हे सगळं होत असताना काही महिला सुद्धा त्या बाबांकडे जायच्या, त्याच्यावर विश्वास टाकायच्या आणि तो बाबा त्यांना पाहिजे तशा पद्धतीने हाताला हात लावणे, हात पकडणे, हाताची मालिश करणे किंवा वेगवेगळे प्र प्रकार करत होता. त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत. इतकं खतरनाक करत असताना एक दिवशी याच बिल्डरचा एक मेहुणा तिथे गेला. त्यालाही त्याने, तोही आर्थिक अडचणीत होता, त्याला काय यांनी सांगितलं की अशा अशा अडचणीत तू बाबा जसं सांगताय तसं कर. तो तिथे गेला, सगळं केलं. बाबाने गुपचूप त्याच्या मोबाईलमध्ये ते ॲप डाउनलोड केलं आणि तो काही गोष्टी करत असताना अचानक मध्ये त्या मोबाईलची मेमरी संपली.
अचानक आपल्या मोबाईलची मेमरी कशी संपली हे पाहण्यासाठी त्या तो गेला तर पाहिलं तर मोबाईल खूप गरम झालेला होता. मग त्याची त्यांनी जरा याचा पाठपुरावा केला, त्याला थोडा शंका आली की असं कसं झालं अचानकपणे. मग तो एका मोबाईल शॉपीत गेला, त्याने जेव्हा चेक केलं ना तेव्हा त्याच्या पायाखालची वाळू सरकली, कारण त्याच्यामध्ये एक हिडन ॲप होतं आणि त्या ॲपद्वारे तो बाबा त्या, त्याचं ॲक्सेस त्या बाबाकडे होतं. त्या ॲपद्वारे तो बाबा त्याच्या सर्व गोष्टी ऐकायचा आणि पाहायचा. आणि त्याच्यानंतर मग त्याने पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली आणि त्याच्यानंतर मग असे पंधरा किंवा त्याच्यापेक्षा जास्त लोक असे पीडित निघाले की ज्यांचा या बाबांनी लैंगिक शोषण केलं होतं, त्यांची फसवणूक केली होती. मित्रांनो, की या गोष्टीची वाटते की आज इतके शिकले सवरलेली लोक, इतके मोठमोठे बिल्डर्स किंवा इतके मोठमोठे एम ए बी ए झालेली मुलं किंवा मोठ्या हुद्द्यावर असणारे लोक, राजकारणी, हे सुद्धा लोक यांच्या आहारी जातात. उच्च शिक्षित लोक यांच्या आहारी जातात. मोठमोठे जे पद भोगलेले लोक आहेत ते सुद्धा यांच्या आहारी जातात आणि त्याच्यामुळे ह्या बाबा लोकांचं फावतं. त्याच्यामुळे कृपा करून असल्या बाबांवर विश्वास ठेवू नका. जे आहे ते आपल्या हिमतीवर करा, मेहनतीने करा, मेहनतीने पैसे कमवा. उगाचच कुठून तरी काहीतरी कोणीतरी काहीतरी करेल, त्याच्याकडे दिव्यशक्ती असेल आणि आपल्या अडचणी दूर होतील असं कधी होत नाही. जर असं होत असतं तर अगोदर बाबा लोकच आहेत ना स्वतःच्या अडचणी दूर करून खूप काही गडगंज झाले असते. ठीक आहे, लोकांना फसवून हे लोक गडगंज पण झालेले आहेत, मात्र ते फसवून झालेले आहेत, सरळ मार्गे झालेले नाहीयेत. या बाबावर आता पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक केलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. याबाबत पोलिसांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. पाहूया नेमकं पोलीस काय म्हणालेले आहेत.
चिंचवड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बावधन पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सूस या गावामध्ये प्रसाद भीमराव तामदार नावाचा एक एकोणतीस वर्षाचा इसम आहे. त्यानं स्वतःच्या घरामध्ये एक मठ सुरू केलेला होता आणि त्या ठिकाणी काही भक्त त्याच्याकडं दर्शन किंवा ग्रहदोष दूर करण्यासाठी यायचे. तर लघुग्रह दोष आहे असं सांगून हा जो तामदार आहे हा व्यक्ती त्या भक्तांच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आणि त्यानंतर त्याचा कंट्रोल आपल्या स्वतःकडे घ्यायचा आणि मग हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून सदर भक्तांना आपल्या घरी किंवा इतर ठिकाणी जाऊन इतर महिलांशी अश्लील चाळे किंवा शरीर संबंध करण्याची सूचना द्यायचा आणि त्याप्रमाणे तो कंट्रोलिंग असल्यामुळं व्हिडिओ वगैरे बघून घ्यायचा. तर या पद्धतीनं त्याच्या या कृत्यावरून आपल्याकडे जे एक भक्त फिर्यादी म्हणून आलेले आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे बावधन पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहिता त्याच्यामध्ये फसवणूक करणे, त्याचबरोबर विनयभंग आणि जादूटोणा अधिनियम आणि I T act याच्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर व्यक्तीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि इतर काही व्यक्तींसोबत जर असं भक्त या नावाखाली फसवणूक झालेली असेल किंवा असं कृत्य झालेलं असेल तर त्यांनी देखील बावधन पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. पुढील सविस्तर तपास बावधन पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
तर आता आपण पाहिलं की पोलिसांनी नेमकी काय माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे या बाबांनी अजून काय दुष् दुष्कृत्य केलेले आहेत, अजून काय काय कुटाणे केलेले आहेत ते लवकरच समोर येणार आहेत आणि निश्चितच या बाबाला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशीच आशा आपण करूयात. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.